या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. सकल भागात राहणाऱ्या सर्वच घरकुल धारकांना सरसकट पूरग्रस्ताची मदत मिळालीच पाहिजे, असा सूर आता विडी घरकुलमधील विविध नगरात राहणाऱ्या रहिवाशांकडून व्यक्त होतोय. गेल्या बुधवारी रात्री आणि गुरुवारच्या पहाटेपर्यंत शेळगी मंडल परिसरात तुफान पावसानं अनेकांच्या घरात पाणी शिरलं, तर काही व्यापाऱ्यांच्या दुकानात पाणी शिरल्यानं अनेकांचं नुकसान झालं. परिस्थिती कायम असताना शनिवारी दुपारी झालेल्या पावसानं पुन्हा एकदा नुकसानीला सामोरं जावं लागलं. या ठिकाणी जेव्हा नुकसान आणि पूरजन्य परिस्थिती होती, तेव्हा प्रशासनाच्या वतीनं पंचनामा करणं गरजेचं होतं. त्यावेळी खरी परिस्थिती जागोजागी पाहायला मिळाली असती. आता पाणी ओसरल्यानं तहसीलदारांच्या पथकाकडून पाहणी करण्यात येते. नागरिकांच्या नुकसानीचा पंचनामा करण्यात येतोय. यामध्ये काहींचा पंचनामा होतोय तर काहींचा होत नाही. त्यामुळे जे खरंच लाभधारक आहेत त्यांच्यावर अन्याय नक्की होणार आहे. पूर परिस्थिती अनुभवलेले नागरिक, शासकीय यंत्रणेपासून चार हात लांब असणाऱ्या नागरिकांना मदतीचा हात मिळत नाही. दरम्यान तलाट्यांच्या टीमकडून विडी घरकुलमध्ये सर्वे सुरू आहे. या सर्वे करताना दुजाभाव होत असल्याचं तक्रारी पुढे येतात. येणारा काळ हा निवडणुकीचा असल्यानं जो तो नेता आपल्या इच्छित भागात नेऊन बाधित कुटुंबांचा सर्वे करण्यात गुंतलाय. तशा पोस्ट सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. प्रभागात आतापासूनच श्रेयवादाच्या लढाईला सुरुवात झाली आहे. शासनाने विडी घरकुलमधील विशिष्ट नगरातील निवडक लोकांची पाहणी करण्यापेक्षा ज्या ज्या नगरात पुराने वेढा घातलाय त्या त्या भागातील सर्वांनाच या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, असा सूर घरवासियातून व्यक्त होतोय. वैष्णवी Skin Hair and Laser Clinic. आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.